महाविकास आघाडीत जागा वाटपाच्या हालचाली, एकत्र लढणार असल्यानं तडजोडीस तयार. ठाकरे गटाकडून राऊतांचं मोठं विधान.
तीन पक्ष एकत्र असल्यावर जागा वाटपामध्ये अनेकांना तडजोडी कराव्या लागतील.
तडजोडीची तयारी भाजपवर पडणार भारी. लोकसभा आणि विधानसभा निवडणुकांसाठी सगळ्याच पक्षांनी हालचाली सुरू केल्या आहेत. दोन हजार एकोणीस मध्ये भाजप शिवसेनेची युती विरुद्ध काँग्रेस राष्ट्रवादीची आघाडी यांच्यात लढती झाल्या. पण दोन हजार एकोणीसच्या तुलनेत दोन हजार चोवीस मध्ये परिस्थिती बरीच बदलणार आहे. आधीच्या शिवसेना आणि राष्ट्रवादीतील एक मोठा गट भाजपसोबत सत्तेत आहे. त्यामुळे या बलाढ्य सत्तेला शह देण्यासाठी महाविकास आघाडीला बरीच मेहनत करावी लागणार आहे. याचाच विचार करून आता शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षानं तडजोडीची भाषा सुरू केली आहे.
या तीन पक्षांची आघाडी विधानसभा किंवा लोकसभा या दोन्ही निवडणुकांमध्ये एकत्र निवडणुका लढते. तीन पक्ष एकत्र असल्यावर जागा वाटपामध्ये अनेकांना तडजोडी कराव्या लागतील, मागे पुढे काही गोष्टी कराव्या लागतील आणि ते करण्याला आमची तयारी आहे.
ठाकरेंच्या शिवसेनेच्या या मवाळ भूमिकेवर शिंदेंच्या शिवसेनेनं मात्र चिमटा काढलाय. संजय राऊत तडजोडीची भाषा करत असले तरी महाविकास आघाडीत काही नेत्यांना स्वबळावर लढण्याची माहिती देण्यात आल्याचा आरोप उदय सामंतांनी केला.
त्यांनी हे देखील सांगितलं की वेळ पडलं स्व स्वबळावर देखील लढावं लढावं लागेल, कारण ज्या पद्धतीनं महाविकास आघाडीचं राजकारण चाललेलं आहे, कोण कोणाला भेटतंय, कोण कोणाला भेटतंय, कोण कोल्हापूरमध्ये भेटतंय, कोण मुंबईमध्ये भेटतंय, कोण चोरडियांच्या घरी भेटतंय, अशा पद्धतीचं जे काही वक्तव्य त्यांनी केलं ती देखील माहिती तिथल्याच लोकांनी आम्हाला सांगितली. त्याच्यामुळे मला असं वाटतं की महाविकास आघाडीमध्ये सगळेच अलबेला आहे अशातला भाग नाही.
काँग्रेस, राष्ट्रवादी काँग्रेस आणि ठाकरे गट असे तिन्ही पक्ष एकत्र असल्यानं आधीपासूनच या पक्षांमध्ये मतदारसंघांवरून रस्सीखेच सुरू आहे. जागा वाटपाला बराच वेळ असला तरी काही मतदारसंघांमध्ये आत्तापासूनच तिन्ही पक्षात दावे प्रतिदावे सुरू झाले आहेत. पण एकमेकांच्या मतदारसंघावर दावा करणारे हे पक्षच आता तडजोडीला तयार झाले आहेत. त्यामुळे महाविकास आघाडीची ही वज्रमूठ भाजपच्या नेतृत्वातील महायुतीला रोखण्यात यशस्वी होते का, हे पाहणं महत्त्वाचं ठरेल. Bureau report, news eighteen Lokmat.